कंत्राटी कर्मचाऱ्यांना तात्काळ कामावर रुजू करून घ्यावं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष मोंटीसिंग जहागीरदार यांची निवेदनाद्वारे जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे मागणी. आरोग्य विभागाच्या बाह्य यंत्रणेच्या माध्यमातून नियुक्त करण्यात आलेल्या कंत्राटी कर्मचारी यांना कुठलीही पूर्वसूचना न देता कामावरून कमी केलेल्या कर्मचाऱ्यांना तात्काळ कामावर रुजू करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष मोंटीसिंग जहागीरदार यांनी निवेदनाद्वारे जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे. नांदेडच्या जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य विभागामध्ये कंत्राटी पद्धतीनं कर्मचारी नियुक्त करण्यासाठी अनेक कंपनीमार्फत टेंडर देण्यात आले होते. त्यानुसार कंपनीमार्फत आरोग्य सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी, वाहनचालक, परिचर या पदाकरिता भरती करण्यात आलेल्या होत्या. मुक्रामाबाद, येवती, खानापूर येथील आरोग्य केंद्रातील कर्मचारी यांना कुठलीही पूर्वसूचना न देता कामावरून कमी करण्यात आले आहे. याविषयीचं निवेदन मोंटीसिंग जहागीरदार यांनी दिलं असून जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी नेमणूक केलेल्या कंपनीमध्ये अनेक पदावर शैक्षणिक पात्रता नसताना तसंच परप्रांतीय उमेदवारांची देखील निवड करण्यात आली आहे. सदरील पद भरती प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण करून भ्रष्टाचार झाला असून भ्रष्टाचाराची चौकशीसुद्धा करण्याची मागणी यावेळी जहागीरदार यांनी निवेदनाद्वारे केलेली आहे. पदभरती प्रक्रियेमध्ये निवड केलेल्या कर्मचारी यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून अनेक कर्मचाऱ्यांचे 3 ते 10 महिन्यांचे वेतन देखील कंपनीमार्फत अद्याप देण्यात आले नाही. कंपनीमार्फत करण्यात आलेल्या भ्रष्टाचाराची तात्काळ चौकशी करून कमी करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर रुजू करण्याची मागणीसुद्धा जहागीरदार यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
पापा, यहाँ से अपना प्लॉट शुरू होता है. मैं आपको लेआउट दिखाता हूँ. ये आपका रूम और ये साथ में बालकनी और
इस मिट्टी पे घर?
पापा, सब
बेटा, घर जिंदगी में एक ही बार बनता है.
भरोसा रखिए, घर मजबूत ही बनेगा.
एक है मौका, इसमें सब लगाऊंगा. अपने इरादों सा मजबूत एक घर बनाऊंगा.
भिजवाना सिर्फ अल्ट्राटेक ही.
अल्ट्राटेक ही क्यों?
आप ही ने तो कहा था कि घर जिंदगी में सिर्फ एक ही बार बनता है.
घर एक, मौका एक, इसलिए सीमेंट भी देश का नंबर 1. UltraTech, India's number 1 cement.
मागणी पूर्ण केली नाही तर प्रशासनाच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा जहागीरदार यांनी दिला आहे. मनसे जिल्हाध्यक्ष रवी राठोड, मनसे शहराध्यक्ष अब्दुल शफीक, मनसे तालुकाध्यक्ष दिलीप राठोड, शंकर पाटील हाडोळीकर, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अनिकेत परदेशी, राम जाधव, संघरत्न जाधव, सतीश शेट्टे, अविनाश वैष्णव, चंद्रकांत नागुल, हर्षल रोकडे, शंकर सरोदे, राहुल शिंदे यासोबतच आदी मनसे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.